नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आले आणि खरेदी विक्री झाली. एकदम क्वालिटीच्या म्हशी शकील भाई कोण आज दिलेल्या आहेत. म्हणजे बाजाराचा नाग असणाऱ्या अशा म्हशी आहेत, या शकील भाईंनी विक्री केलेल्या आहेत.
सरपंच बागुल साहेब इकडे.
एकदम क्वालिटी म्हशी शकील भाईंनी इथून दिलेल्या आहेत. नमस्कार शकील भाई,
नमस्कार.
कसं काय बाजार आता सध्या?
आजचा बाजार एकदम चांगला आहे.
हां
पाऊस पाणी झाल्यामुळं जे बाजाराचा रेट एकदम वाढलेले आहेत आणि एकदम शेतकरी राजा खरेदी करायसाठी शेतकरी राजाची प्रचंड गर्दी घोडेगाव बाजारमध्ये गिऱ्हाईक वाढलेले आहे आणि घोडेगाव बाजार सगळ्यात टॉपची खरेदी जिजामाता डेअरी फार्मार आज झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम जायना मायना म्हशी या.
हां हां ते जोडा खरेदी केला आज
जोडा खरेदी केला नाशिक येथील शेतकरी बागुल साहेब.
नाशिकवरून आले.
याच्या अगोदर 6 म्हशी त्यांनी नेल्या होत्या आणि आज परत एकदा त्यांनी 2 म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून खरेदी केल्या.
हां हां
तब्बल 3,51,000 रुपयाला जोडा खरेदी केला आहे.
3,51,000ला.
हो, 3,51,000.
मित्रांनो बघू शकता जोडा इतिहास मापाचा आहे आणि जसे पैसे मोजले तशीच वस्तू त्यांनी खरेदी केली.
त्या म्हशीची 19 लिटर दुधाची बोली आणि त्या म्हशीची 16 लिटर दुधाची बोली.
21 लिटर आणि 16 लिटरची बोली. मित्रांनो म्हशीची क्वालिटी बघा, जात बघा, एकदम प्युअर आहे. किती दिवस टाइम आहे बाई?
8-8 दिवसाच्या कच्च्या म्हशी.
दोन्ही पण वेताला किती आहेत?
हो, दोन्ही पण वेताला दुसऱ्या दुसऱ्या हाताच्या म्हशी आहेत.
दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या बघू शकता मित्रांनो.
अहो या ना सरपंच,
आणि एकदम मिल्क रेकॉर्ड असलेल्या म्हशी त्यांनी खरेदी केल्यात. तर याच्यापूर्वी ते येऊन गेले होते बाजारात, एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी.
तुमचं नाव गाव ॲड्रेस व्यवस्थित सांगा. व्यवहार व्यवहार घोडेगाव बाजार विषयी माहिती द्या चांगली.
कुठून आले दादा?
खरं खरं माहिती द्या शेतकऱ्याला.
सीताराम बागुल, फुले माळवाडी सरपंच.
हां हां
आणि पहिली एक म्हैस घेतली आणि आता ही दुसरी घेतली आणि चांगल्या पद्धतीने शकील दादांनी आपल्याला मदत
हां म्हणजे याच्यापूर्वी बाजारात आले होते का तुम्ही?
याच्यापूर्वी आम्ही 6 म्हशी घेतल्या.
6 म्हशी घेतल्या होत्या.
हा, दुधाला पण चांगल्या आणि रेट पण रिजनेबल आहेत.
हां
काही खूप
आणि ते गॅरंटी पण घेतात त्यांची.
गॅरंटी पण घेतात. त्यामुळे शकील भाऊंना म्हणजे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यावर फायदा नक्कीच आहे.
हां तुम्ही म्हशी एकदम मोठ्या मापाच्या खरेदी केल्या आहेत आज, ज्या बघू शकता. तर किती म्हशी बघितल्या टोटल बाजारात खरेदी करण्यासाठी?
हा, बाजारात आम्ही तशा भरपूर बघितल्या, पण टॉपच्या ज्या होत्या त्याच आम्ही घेतल्या.
हां हां हो हो टॉपचा माल आज खरेदी करून चाललेत.
हा, दुधाला चांगल्या आहे क्वालिटीच्या.
दुधाला चांगले. तर काय बोली दिली आपल्याला याच्यात?
बोली दुधाची, सडाची, परत शरीर यष्टी काही प्रॉब्लेम आला तरी ते त्याची गॅरंटी घेतात.
हां हां हां
काही प्रॉब्लेम.
गॅरंटी घेतात. मित्रांनो बघू शकता मशीनची क्वालिटी त्यांना एक नंबर आवडली आणि त्यांनी सांगितलं आपण टॉपचा माल खरेदी केलाय. असं तसं माल बाजारातून घेतला. त्यांनी खूप म्हशी बघितल्या म्हशी खरेदी करण्यासाठी आणि मग नंतर त्यांनी या खरेदी केल्यात. तर एकंदरीत बाजार कसा वाटला?
बाजार खूप छान आहे आणि ज्यांना दुग्ध व्यवसायात उतरायचं आहे तर त्यांनी या बाजाराला नक्कीच भेट द्यावी.
हां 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 हां
फायदेशीर आहे.
शकील भाईचा व्यवहार कसा वाटला?
हा, बाईचा व्यवहार एकदम चुकीचा आहे आणि रिजनेबल रेटमध्ये ते आपल्याला म्हशी खरेदी करून देतात.
भाईचा व्यवहार? हां
त्यामुळे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यावर फेल जात नाही एकाने एक.
हां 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 बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी म्हशी खरेदी केल्यात. तुम्ही म्हशींची क्वालिटी व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ शकता. एक नंबर असलेला असा माल त्यांनी खरेदी केलेला आहे इथून आपल्या बाजारातून. तर दादा हे सरकारने जे आता ते अनुदान लागले त्याचा काही परिणाम वाटला का तुम्हाला बाजारावर? 5 रुपयाचे वाढवलेत.
तसं आपला डेअरीशी काही संबंध येत नाही, कारण आपलं दूध पूर्ण रिटेलमध्ये जातं.
हां हां हो हो
त्यामुळे त्या रेट याच्या डेअरीशी आपला काही एवढा फॅटशी काही आपला संबंध येत नाही, त्यामुळे त्या रेटचा आपल्यावर काही परिणाम होत नाही.
संबंध नाही. हां हां हां. नाही आहे. मग आपण हे म्हणजे सर्व हात विक्रीने दूध विकतो?
हा, हात विक्रीने टोटल.
हां हां. तरी हात विक्रीने काय रेट आहे एकंदरीत?
80 रुपये लिटर.
80 रुपये लिटर हात विक्रीने रेट आहे मशीन.
हा.
आणि जर गाईचं दूध असेल तर त्याला काय रेट मिळतो?
गाईचा 60 रुपये लिटर.
60 रुपये लिटर. दूध एकदम कोरं दिलं जातं.
हा, बरोबर.
हां हां.
क्वालिटी दिल्यास चांगला रेट मिळतो.
रेट. हो हो. आपण कुठं सप्लाय करता दूध म्हणजे नाशिक?
सप्लाय कळवण.
कळवणमध्ये सिटी सिटी एरिया आहे.
सिटी आहे.
हां, चालतंय चालतंय. आपल्याकडे पहिले किती म्हशी आहेत फार्म?
आपल्या याच बाजारातून आपण सहा म्हशी खरेदी केल्या, आता या दोन खरेदी केल्या.
हां. कसं काय फायदेशीर वाटलं व्यवहार?
फायदेशीर आहे, फायदेशीर.
आपला व्यवसाय पण फायदेशीर आहे.
हा, फायदेशीर आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.